लोकसभेसाठी jilha प्रशासन सज्ज असून sangli व हातकणंगले मतदारसंघात सात मे रोजी मतदान होणार आहे. जिल्ह्यातील दोन हजार चारशे एकावन्न मतदान केंद्रांवर जिल्ह्यातील चोवीस लाख बावीस हजार दोनशे नागरिक मतदानाचा हक्क बजावणार असल्याची माहिती jilhadhikari राजा दयानिधी यांनी दिली आहे. या निवडणुकीसाठी आचारसंहिता लागू झाली असून आचारसंहितेचे काटेकोरपणे पालन करावे असे आवाहन त्यांनी केले आहे. ते म्हणाले, निवडणूक प्रक्रियेची आणि आचारसंहितेची माहिती राजकीय पक्षाच्या नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी घ्यावी. लवकरच या संदर्भात बैठकीचं नियोजन करण्यात येणार आहे. जिल्ह्यात अधिकाधिक मतदान व्हावे याकरिता प्रशासन प्रयत्नशील आहे. sangli जिल्ह्यात पुरुष मतदार बारा लाख छत्तीस हजार तीनशे आठ आहेत, तर स्त्री मतदार अकरा लाख पंच्याऐंशी हजार सातशे शहात्तर आहेत. तृतीयपंथी एकशे सोळा मतदार आहेत. त्याचप्रमाणे वीस हजार पाचशे सत्त्याण्णव दिव्यांग तर पंच्याऐंशी वर्षावरील एकोणचाळीस हजार तीनशे तेवीस आणि सैनिक मतदार सात हजार आठशे एकोणचाळीस आहेत. जिल्ह्यात दोन हजार चारशे एकवीस मतदान केंद्रांची व्यवस्था करण्यात आली आहे. तसेच सत्तावीस सहाय्यकारी आणि शिराळा तालुक्यात तीन शॅडो मतदान केंद्रांची रचना करण्यात आली आहे. मतदान यंत्राची प्रथम स्तरीय तपासणी पूर्ण करण्यात आली आहे. जिल्ह्यात आचारसंहिता लागू करण्यात आली असून त्या कालावधीत सर्वांनी आचारसंहितेचं पालन करावं. नागरिकांनी मतदानाचा हक्क बजावून लोकशाही बळकटीसाठी हातभार लावावा असे आवाहन jilhadhikari डॉक्टर दयानिधी यांनी केलं आहे.
नमस्कार. अ, भारत निवडणूक आयोग यांनी निवडणुकीची कार्यक्रम जाहीर केल्याप्रमाणे sangli लोकसभा मतदारसंघ चौवेचाळीस चौवेचाळीस sangli पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सीच्या निवडणुकीच्यासाठी खालीलप्रमाणे शेड्यूल आहे. तर अधिसूचना प्रसिद्धी आहे की शुक्रवार बारा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी अधिसूचना प्रसिद्धी होणार आहे. त्याचबरोबर नामनिर्देशन पत्र भरण्याचा अंतिम तारीख आहे ते एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस शुक्रवार. नामनिर्देशन पत्राच्या छाननी आहे वीस एप्रिल दोन हजार चोवीस शनिवार आणि उमेदवारांचा अर्ज मागे घेण्याची तारीख आहे सोमवार बावीस एप्रिल दोन हजार चोवीस आणि मतदानची तारीख आहे ते मंगळवार सात मे दोन हजार चोवीस आणि मतमोजणीची तारीख आहे मंगळवार चार जून दोन हजार चोवीस आणि निवडणूक प्रक्रिया पूर्ण करण्याची अंतिम तारीख आहे गुरुवार सहा जून दोन हजार चोवीस. तर याद्वारे मी सर्व सर्वांना सांगू इच्छितो की चौवेचाळीस sangli मतदार लोकसभा मतदारसंघात टोटल अठरा लाख त्रेपन्न हजार सातशे एकोणतीस मतदारांची मतदारांची आतापर्यंत नोंदणी झालेली आहे. त्यामध्ये पुरुष कर्म पुरुष मतदार आहे की नऊ लाख सेहेचाळीस हजार आणि स्त्री कर्म स्त्री मतदार आहे नऊ लाख सात हजार आणि तृतीय पंथीचा मतदार आहे एकशे नऊ. तर असा टोटल अठरा लाख त्रेपन्न हजार सातशे एकोणतीस मतदार sangli पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सी साठी मतदान करणार आहे. त्याचबरोबर.